हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर इथे ना माझ्या स्वामिनीसाठी मी स्मूदी बनवत होते, जे की ॲपल कट वगैरे करून घेतलं, त्याचे तुकडे वगैरे करून घेतले, छान असे त्या साल वगैरे काढली. आणि इथे मी थोडे 2 काजू वगैरे भिजू घातलेले आणि इथे बदाम होतं, त्याच्या बदामावरची साल वगैरे काढली मी. आणि थोडंसं दूध टाकलं, जास्त नाही टाकलं कारण माझ्या स्वामिनीला पातळ आवडत नाही त्याच्यामुळं. आणि ते थोडंसं घट्टच ठेवलेलं. काय माहीत की मी जेव्हा स्मूदी बनवते ना तेव्हा लालच कलर येतो. आणि मी जेव्हा यूट्यूबला सर्च करते ना तर तेव्हा त्या म्हणजे जे बनवतात ना यूट्यूबवाले, जे की जेव्हा ही स्मूदीची रेसिपी, तर त्याचं व्हाईट व्हाईट कलर येतं, छान असे वाटतं म्हणजे बघताना. तर इथं मी बनवलं की मला असं वाटतं कदाचित मी दूध कमी टाकते म्हणून ते लाल येत असेल असं मला वाटतं. तर चला असो. तर इथे ना मी दुपारच्या जेवणात बनवत होते छान असं मी बटाट्याची भाजी आणि चपाती. आणि त्याच्यात नेमकं गॅस गेला. आता गॅस गेल्यानंतर माझी भाजी वगैरे सगळी शिजून झाली होती, किती म्हणायचं किती छान. आणि ते तर माझ्या स्वामिनीला ना इथं मी म्हणजे थोडासा पाऊस येत होता तर तिला मी दाखवत होते की इथे बघ पाऊस येत आहे म्हणून. तर तिचा आपलं पाऊस बघण्याच्या ऐवजी इकडल्या तिकडल्या वस्तू घेणं चालू होता. तर हा होता माझा रविवारचा व्हिडिओ. आणि कारण मी म्हणजे व्हिडिओ टाकलाच नाही असं त्याचं कारण होतं, माझा मोबाईल पण खराब झालेला 3-4 दिवस. आणि त्याच्यात स्वामिनीची पण तब्येत खूप खराब आहे, तिला जुलाब वगैरे लागलेला आहे आणि उलटी वगैरे येत आहे. आणि अचानकच तिला म्हणजे त्रास चालू झालेला आहे. आणि ती आजारी असली ना मग घरात करमत नाही, मन लागत नाही. आणि मग तिला दवाखान्याला वगैरे घेऊन आलो आम्ही. तर आता ती म्हणजे थोडीशी बरी आहे, म्हणजे आज नेलं आहे तिला दवाखान्याला. हा आहे रविवारचा व्हिडिओ. तर मी आज टाकत आहे मोबाईल रिपेअर करून आल्यानंतर 1 तारखेला, म्हणजे आज 1 तारीख आहे. तर इथे माझ्या स्वामिनीला म्हणजे मी पाऊस वगैरे दाखवत होते की बघ म्हणून. तर मी रविवारी काय अपलोड करता आलं नाही व्हिडिओ, कारण माझा मोबाईल पण खराब झाला आणि स्वामिनीची तब्येत पण खराब होती. तर मला वाटलं की तिला ताप आहे त्यावेळी, जेव्हा मी रविवारी चेक केलेलं तेव्हा मला असं वाटत होतं की ताप आहे का, पण तेव्हा ताप नव्हता तिला. तर तुम्ही बघू शकता, पण तिला थोडं थोडं असं कणकण आल्यासारखे वाटत होते, म्हणून म्हटलं चला थर्मास आहे त्याचा काहीतरी वापर करूयात म्हणून मी तर तिचा ताप वगैरे चेक करत होते की आहे का म्हणून, पण मला तिथं दिसला नाही. 100च्या पुढे असेल तर ताप आहे. तर इथं बघू शकता तुम्ही 96 होतं. तर ती मला सतत म्हणायची घेऊन बस रविवारी, घेऊन बस घेऊन बस म्हणायची. आणि मग काय तिला घेऊन त्याच्यामुळे मग घेऊनच बसायला लागत होतं. तर इथे ना माझे कपडे पाऊस असल्यामुळे ना वाळत नाहीत ना काहीच नाही. तर आणि स्वामिनी लहान असल्यामुळे मी काय तिला सतत 24 तास डायपर घालून ठेवत नाही, मी फक्त तिला नाईटला डायपर घालत असते.
आणि तिला डायपर वगैरे घालून मी झोपवत असते, कारण सकाळी दिवसा वगैरे मी डायपर घालत नाही आणि बाहेरही जाताना मी तिला डायपर घालत असते. तर घरात मी तिला आपले पॅन्ट्स वगैरे घालत असते आणि त्याच्यामुळं मला कपडे जास्त पडतात, तर मग कपडे वाळत नाहीत. आणि ह्यांचे कपडे मी बाहेर जे की म्हणजे लोखंडाची तार आहे त्याच्यावर घालते. ह्यांच्या कपड्यांना लोखंडाची सगळी गंज वगैरे लागत आहे आणि त्यांचे चांगले चांगले कपडे खराब होत आहेत. आणि ते बघून ना अजून डाग लागलेलं बघून खूप स्वतःला असं कपडे घाण झालेलं मला आवडत आणि त्याचे डाग तर निघतच नाही, ते एक मोठा प्रश्न आहे, ते कसं काढायचं म्हणून. तर मग म्हणून म्हटलं चला त्यांचे कपडे अजून खराब करण्यापेक्षा आणि स्वामिनीचे कपडे मला सारखं लागतात, त्याच्यामुळं मग काहीतरी आयडिया करूयात म्हणून मी त्या स्वामिनीचे कपडे वगैरे जे धुतलेले होते ते वाळत घातले. आणि सारखं पाऊस असल्यामुळं कपडे आण ठेव काढ हेच चालू आहे माझं दिवसभर. काम नाही म्हणून हे पावसामुळं काय ना काय चालू आहे तेच कळत नाही. ॲक्च्युली कपडे काढा आणा, बाहेर पाऊस येतो आहे, आहे का काही सामान अजून बाहेर, हे सारखं बघायचं करायचं. पाऊस असला की सतत हे सारखं बघणं चालू असतं माझं. तर इथे घड्याळ वगैरे आणलेलं त्याचं शेल निघालं होतं, ते मी पुढं सांगेलच तुम्हाला. तर इथे ना मला हे आमचं ना लग्नाला 2 वर्ष झालेले तेव्हा ना आम्ही जेजुरीला गेलो होतो. तर मग माझे स्वामीनी जेव्हा ते दोरी काढत होते ना बांधायचे कपडे, तर ते त्याच्यातनं हे फोटो निघाला. तर माझी स्वामीनी ते फोटो काढले आणि बघत होती स्वतः. तर म्हटलं चला तुम्हाला शेअर करूयात. हे आम्ही जेव्हा लग्न झालं होतं ना तेव्हा आमच्या लग्नाला 2 वर्ष झालेले, तेव्हा आम्ही जेजुरीला गेलो होतो दोघं आणि आमची ताई वगैरे. छान असा आम्ही, माझ्याकडं तो व्हिडिओ पण आहे, मी व्हिडिओ केला आहे, तो मी कधी तुम्हाला शेअर करेन. हे मला उचलून वगैरे घेतलेले त्या म्हणजे तिथं घेतात, म्हणजे नवरी आली ना पहिल्यांदा तर उचलून वगैरे घेतात, ते मी तुम्हाला दाखवेनच पुढं. ते व्हिडिओ मी तुम्हाला कधीतरी शेअर करेन, आता काय नाही. तर माझ्या स्वामिनीचं चाललेलं की मला पण दोरी बांधायचं आहे म्हणून ती गॅलरीत जात होती आणि तिनं पण दोरी बांधायची स्टाईल चालू होती तिची. तर तिला ना इथं फ्रूट्समध्ये ना तिला काही नाही आवडत, तिला एक केळी आवडतं आणि ड्रॅगन फ्रूट खूप आवडतं. तर इथं ना मी तिला ड्रॅगन फ्रूट देत होतो आणि इतकं मला वाटायचं की मी कधी कटच केलं नव्हतं हे ड्रॅगन फ्रूट, माझे मिस्टरच कट करायचे. तर इथं ना मी पहिल्यांदाच त्याची साल, मला वाटायचं की ॲपलसारखं हार्ड म्हणजे साल त्याची कडक असेल की काय असं वाटत होतं, पण नाही, इझिली असं त्याला मी काढत काढत गेलं ते इझिली फुलासारखं निघालं. मला खरंच खूप छान वाटलं आणि कट करताना इतकं सॉफ्ट सॉफ्ट वाटत आहे. आणि माझ्या स्वामिनीचं म्हणजे फेवरेट आहे स्वामिनीचं हे फ्रूट, तिला खूप आवडतं. आणि मी भरवताना तिला तर खायचंच नसतं माझ्या हाताने, तिला स्वतःच्या हाताने खायचे असते. ही मात्र माझ्या स्वामिनीची सवय खूप छान आहे, ती स्वतःच्या हाताने खाते आणि ती मला भरवू देत नाही, ती म्हणते मी स्वतः खाते. आणि हे खाल्ल्यानंतर तिचं इतकं तोंड डेंजर होतं ना, ती स्वतःही घाबरते. इथं पूर्ण लाल लाल तोंड करून घेते. आणि नंतर तिला मी छान असं तिचे कपडे वगैरे चेंज केले, तोंड वगैरे धुवून घेतलं आणि इथं थंड वातावरण होतं तर तिला मी आता टोपी घालते, पण ती ठेवतच नाही, कारण मी जिथं माझं डिलिव्हरी झाली होती ना तिथे मी तिला कानाला बांधायचे, तर ते डॉक्टर लोकं म्हणायचे की टोपी वगैरे घालत जाऊ नका, तसंच ठेवत जावा असं म्हणायचे, कारण टोपी घालत जाऊ नका असंच म्हणायचे सतत. मग त्याच्यामुळे मी तिला टोपी घालतच नव्हते. एक महिना मी तिला टोपी घातली असेल, त्याच्यानंतर मी तिला टोपीच घालत नव्हते. त्याच्यामुळे स्वामीनी माझी आतासुद्धा टोपी घालायला नकोच म्हणते. बाहेर जाताना तेवढं मात्र ठेवते. बाहेर तिला म्हणत असे बाहेर आहे बाबा नाही काढायचं म्हणून मी तिला तसंच तरी बाहेर जाईपर्यंत होते, पण तिथं कुठे गेलं की ती काढत असते टोपी. तर इथे मी तिला टोपी वगैरे घातली आणि तिचं आपलं काढणं चालूच असतं. तर हे बघू शकता पावसामुळं माझं एक काम धड होत नाही पावसात. तर बघू शकता आता म्हटलं पाऊस गेला आहे म्हणून मी कपडे ठेवत होते बाहेर. तर थोडेसे कपडे मी म्हणजे माझे जे काय होती म्हणजे बेडशीट वगैरे ती मी म्हटलं ऊन लागण्यासाठी ठेवावं, तर तिथं ठेवले तर लगेच पाऊस आला 5-10 मिनटात. मग काय परत ते कपडे आणायचं, परत ठेवायचं, परत व्यवस्थित करायचं, आता जिथल्या तिथं ठेवायचं, हे असं काहीतरी असतं. तर इथं बघू शकता वॉच आणलेलं आणि टायटनचं आणलेलं. आता ते ते कधी शेल घातले होते ते मला नाही माहिती, म्हणजे ते 15 दिवसच आमचं घड्याळ चाललं आणि नंतर सारखं असं बंद पडते आधीमध्ये. तर त्याला एक शेल आणायचं आहे. तर इथं वाजलेले 12, तर इथं ॲक्च्युली वाजलेले म्हणजे की 5:30 वाजलेले. तर इथं मी टाईम वगैरे सेट केला आणि माझ्या स्वामिनीचे इथं स्टंट बघू शकता. ती म्हणत होती की मला खुर्चीवर बसायचं आहे, खुर्चीवर बसायचं आहे आणि त्या आरशाला हात लावायचा तिचं चाललेलं, पण मी तिला ते तसं करू देत नव्हते. त्याच्यामुळे मी तिला घेत होते, तर तिचं म्हणणं घे घे, तर मी तिला घेतलं. आणि हो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो ना नक्की कमेंट करून सांगा. कमेंट्स आले ना मलाही छान वाटेल. तर आजचा दिवस असा होता, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.